अनेक रुग्ण विचारतात की डॉक्टर साहेब, सुरुवातीला वजन तर खूप लवकर कमी झालं, परंतु ते आता थांबलं आहे आणि काही लोकांमध्ये तर ते पुन्हा वाढायला लागलं आहे, आता यामध्ये माझी कुठं चूक होते, असा अनेक जणांच्या मनामध्ये प्रश्न येतो. तर समजून घ्या की तुमचं शरीर वजन कमी करणं म्हणजे एक आजार समजतं. जेव्हा तुम्ही कुठलाही डाएट प्लॅन घेता तेव्हा शरीर तुमचं सर्वायवल मोडमध्ये जातं. शरीर म्हणतं की बाबा रे, माझ्यावर उपासमारीची वेळ आली, आता आपल्याला जास्त ऊर्जा आपल्या शरीरामध्ये साठवून ठेवायला पाहिजे. त्यामुळं मग शरीर काय करतं तर आपला जे बेसल मेटाबॉलिक रेट असतो, ज्याला BMR आपण म्हणतो, तर तो कमी होतो. म्हणजेच शरीर दिवसभरामध्ये जी काही ऊर्जा जाळत असतं तर ते कमी जाळायला लागतं. त्याच वेळी तुम्ही जे काही खाता त्यातून कॅलरी जास्त शरीर आपलं रिटेन करायला लागतं, शरीर साठवायला लागतं. आणि पुढं दोन महत्त्वाचे हॉर्मोन्स आहेत, याबद्दल मी मागंही बोललो आहे की त्यांचं नाव आहे लेप्टिन आणि ग्रेलिन. यांचंसुद्धा संतुलन बिघडून जातं. लेप्टिन जे आपल्याला पोट भरल्याची जाणीव देतं तर ते कमी होतं आणि ग्रेलिन जे आपल्याला भूक वाढवतं तर ते हॉर्मोन जास्त होतं. त्याच वेळेस जर आपण एक्सरसाइज कमी केला, आहारामध्ये प्रथिनांचं प्रमाण व्यवस्थित नाही ठेवलं आणि मधूनमधून काहीतरी स्नॅकिंग सुरू केलं तर शरीर लगेचच तुम्ही कमी केलेलं वजन भरून काढायला सुरुवात करतं. त्यालाच वेट रिगेन सेट पॉईंट असं म्हणतात, जिथं तुमचं शरीर पुन्हा तुमच्या जुन्या वजनाकडं खेचलं जात असतं. आता यातून बाहेर पडण्याचा जो काही शास्त्रीय मार्ग जो आहे, जो सायंटिफिक मार्ग आहे, तर त्यामध्ये सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅलरी सायकलिंग. म्हणजे काही आठवड्यांनी तुम्ही खूप कमी कॅलरी घेऊन चालत नसतं, काही आठवड्यांनी थोडंसं वाढलेला आहार देऊन तुमचं जे शरीर BMR घटवतं आहे त्यालासुद्धा आपल्याला प्रतिबंध करावा लागतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग, की ज्यामध्ये मसल्स वाढवणं खूप महत्त्वाचं असतं आणि मसल एकमेव आपलं मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह ठेवत असतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आहारामध्ये बरेच जणांचं प्रोटीनचा इंटेक कमी असतो. त्यामध्ये प्रोटीनचा इंटेक जर कमी असेल तर प्रोटीनला चांगला थर्मिक इफेक्ट असतो, त्यामुळं ते शरीरामध्ये फॅटच्या स्वरूपामध्ये साठत नाही. त्यामुळं आपल्याला आहारामध्ये प्रोटीन वाढवणं गरजेचं असतं. चौथी महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे फायबर इंटेक आणि कन्सिस्टंट स्लीप. यामुळं आपल्या शरीरामध्ये हॉर्मोन्समध्ये इक्विलिब्रियम येत असतो. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सस्टेनेबिलिटी. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, सातत्य. तुमचं जेवण हे रिअलिस्टिक असलं पाहिजे. एक महिन्याचं जर कठोर डाएट केलं, कुठलं तरी हार्ड डाएट केलं तर ते चालत नाही. वर्षभर टिकणारी सवय तुम्हाला अंगी जोपासणं खूप गरजेचं असतं. थोडक्यात काय तर वजन कमी करायचं असेल तर ही एक काही 100 मीटर 200 मीटरची स्प्रिंट नाही आहे, लक्षात घ्या. हे एक लाँग रन आहे, हे एक सायंटिफिक रिले आहे. तुम्ही प्रत्येक टप्प्यावर तुमच्या शरीराला समजून घेतलं तर तुमचं शरीर त्याला नक्कीच सहकार्य करतं, त्याला विरोध करत नाही आणि तुमचं वजन कमी होतं. धन्यवाद.